Mumbai कृषी उत्पन्न बाजार समितीमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील प्रशासकीय इमारतीत रविवारी दुपारी भीषण घटना घडली. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर सभापती दालनाच्या मागच्या भागात स्लॅब अचानक कोसळला. विशेष बाब म्हणजे हा भाग सभापती बसत असलेल्या खुर्चीच्या अगदी मागचा भाग होता. सुदैवाने ही घटना रविवारी सुट्टीच्या दिवशी घडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही व मोठा अनर्थ टळला. मात्र यावरून सभापतींची खुर्ची धोक्यात असल्याचे चित्र आता सध्या समोर येत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता की अचानक स्लॅब कोसळून तो पत्र्यावर आदळला. यामुळे पत्र्याचाही काही भाग धोकादायक स्थितीत गेला. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वी सचिव दालनातही अशाच प्रकारचा स्लॅब कोसळला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा या घटनेने प्रशासकीय इमारतीची दयनीय अवस्था उजेडात आणली आहे. navimumbai महानगरपालिकेने आधीच कांदा, बटाटा व मसाला मार्केटसह या प्रशासकीय इमारतीला अतिधोकादायक घोषित केले आहे. मात्र तरीसुद्धा या इमारतीत व्यवसाय आणि कार्यालय बिनधास्तपणे सुरू आहे. त्यामुळे महापालिकेने ज्याप्रमाणे vashi येथील अतिधोकादायक इमारतीतील वीज आणि पाणी खंडित केले आहे, त्याचप्रमाणे मुंबई APMC मार्केटमधील धोकादायक इमारतींची वीज आणि पाणी खंडित करावे, अन्यथा पावसाळ्यात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, A P M C news.